घरी पूजा असली किंवा गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी सत्यनारायण पूजेला आवर्जून बनवला जाणारा गोड पदार्थ म्हणजे शिरा. इतर वेळी केला जाणारा शिरा आणि खास पूजेच्या वेळी बनवला जाणारा शिरा काहीही म्हणा वेगळाच लागतो. इतर दिवशी आपण कितीही प्रयत्न केले तरीही त्या शिऱ्याला प्रसादाच्या शिऱ्याची चव येत नाही. प्रत्येकालाच करायला जमतो असेही नाही. कधी रवा नीट भाजला जात नाही, कधी तूप कमी पडतं, कधी पातळच होतो. होऊ नयेत म्हणून शिऱ्याची परफेक्ट रेसिपी व काही महत्त्वाच्या टिप्स. नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी मीडियम साईजचा रवा घेतलेला आहे. योग्य प्रमाणात एका वाटीच्या प्रमाणात आपण हा शिऱ्याचा प्रसाद करणार आहोत. एक वाटी दूध घेतलेला आहे, केशर घेतलेला आहे, ड्रायफ्रूट्स, इथे विलायची पावडर आणि इथे एक वाटी तूप घेतलेला आहे, एक केळे, तुळशीची पानं आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. साखरेचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडे कमी जास्त करू शकता. साजूक तूप कढई गरम झालेली आहे. मी इथे साजूक तूप घालून घेत आहे. तूप चांगलं गरम होऊ द्यायचंय, वितळून द्यायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काही प्रत्येक महत्त्वाच्या टिप्स मी सांगणार आहे. या टिप्सनी तुमचा शिरा कधीच प्रसादाचा बिघडणार नाही आणि खूप छान टेस्ट जशी प्रसादाच्या शिऱ्याची लागते तशीच लागणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथे तूप छान असं गरम झालेलं आहे, तर बघू शकता. प्रत्येक वेळी मी एक एक छोटी टिप सांगणार आहे. तूप आता इथे छान गरम झालेलं आहे. एक वाटी रवा घालून घ्यायचा आहे. रवा पहिली महत्त्वाची रव टिप्स म्हणजे रवा छान मंद आचेवर आपण एक पाच सात मिनिटं छान असा खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचा. आपण रवा भाजताना सर्व तूप वापरलेलं नाही, काही थोडं शिल्लक ठेवलेलं आहे, ते आपण नंतर वापरणार आहोत. हे बघा, आता हे रवा सारखा असा हलवत राहायचा आहे. खूप बारीक गॅसवरती आपण हा भाजत आहोत. आणि दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे आपण इथे हे केळी घेतलेलं आहे, ते सोलून त्याचे बारीक काप करून घ्यायचे आहे आणि हे केळी आपण लगेच हे रवा भाजतानीच घालणार आहोत, कारण रवा भाजतानीच हे केळी घातलं तर तुपाबरोबर रव्याबरोबर हे केळीही परतल्या जातं आणि केळी आपलं प्रसादामधलं काळं पडत नाही. ही महत्त्वाची टिप्स आहे प्रसाद करताना. तर काय होतं, प्रसादाचा शिरा जास्त वेळ झाला की केळी काळी पडते, म्हणून तुम्ही हे रवा भाजतानीच तुपाबरोबरच केळी परतून घ्या, म्हणजे तुमचा शिरा रवा छान राहील. छान असा मंद आचेवर आपण हे पाच सात मिनिटं सारखं हलवत राहणार आहोत. आता हे बघा भाजलेलं आहे. आता यामध्ये आपण ही केळी घालून घेतलेली आहे आणि तीही रव्याबरोबर आपण एक दोन तीन मिनिटं चांगली तुपावरती परतून घेणार आहोत. चांगली मॅश करून घ्यायची आहे, चांगली खमंग लागतात. आणि प्रसादाचा शिरा वेगळा का लागतो, कारण तो आपण भक्तिभावाने करतो, त्यामुळे तो छान असा त्याची चव वेगळीच लागते. तर आता आपण ह्या रवा परतून घेतलेला आहे. इथे मी एक वाटी दूध घेतलेलं आहे. दूध पण गरम घ्यायचं आहे. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे दूध गरम घ्यायचं आहे. आता इथे मी एक वाटी दूध आणि दोन वाट्या गरम पाणी घालणार आहे आणि आता हलवून घेतलेलं आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे. हे बघा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि खूप छान असा वास पण छान यायला लागलेला आहे. अगदी वेगळा वेगळा लागतो शिरा. छान मऊ होण्यासाठी दूध व पाणी गरम करून वापरा, ही महत्त्वाची टीप तिसरी. आणि झाकण ठेवून एक दोन तीन मिनिटे आपण वाफ येऊ देऊया. आता चौथी महत्त्वाची टिप्स म्हणजे यात आपण तुळशीची पाने घालायची आहेत. आता कसा छान असा वाफ देऊन छान मऊसूद झालेला आहे. आता आपण इथे एक वाटी साखर घातलेली आहे. एक वाटीला अगदी किंचितसं कमी ठेवलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला कितपत गोड हवं आहे तितपत तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करायचं आहे खालपासून. बघू शकता किती छान असा मोकळा मोकळा झालेला आहे. शिरा चिकट होऊ नये म्हणून योग्य प्रमाणात पाणी व दूध वापरायचं आहे व ते गरमच घालायचं आहे. हे बघा शिरा किती छान आपला दाणेदार व मोकळा मोकळा झालेला आहे. आता एक दोन तीन मिनिट आपण चांगलं त्याला हलवून घेऊया तळापासनं. छान असं वास तर खूप अप्रतिम येतोय. प्रसादाचा शिरा हा इतर वेळी केलेल्या शिरापेक्षा नक्कीच वेगळा लागतो. त्याचं कारणही आपण तो शिरा करण्याची पद्धत पद्धत आणि योग्य प्रमाण वापरलेलं आहे. हे बघा किती छान असा मऊ लुसलुशीत दाणेदार असा प्रसादाचा शिरा आपला तयार झालेला आहे. आता आपण यात घालायची आहे विलायची पावडर. सर्वात शेवटी घालायची आहे, कारण स्वाद टिकून राहण्यासाठी एक चमचा विलायची पावडर घातलेली आहे. छान अशी सुगंध येत आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे सर्व शिऱ्यामध्ये. दिसतानीच बघू शकता तुम्ही कसा छान मऊसूद दिसतोय. आता खालून असं छान तळापासून मिक्स करून घ्यायचं आहे.
कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटद्वारे कळवा आणि Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. वाफ झाकण ठेवून दोन तीन मिनिटं वाफ देऊन घेतलेला आहे पुन्हा आणि यामध्ये केशर घालून घेत आहोत. पाणी घालून केशर मिक्स करून ठेवलेलं होतं ते आता घालून घेतलेलं आहे. बघू शकता केशरमुळे छान असा कलर येतो आणि दिसायलाही छान दिसतो हा शिरा, कारण आपण हा प्रसादासाठी बनवत आहोत. आणि अजूनही तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आता पुढचं थोडंसं तूप आपण शिल्लक ठेवलेलं होतं ते आपण घालून घेऊ घेत आहोत, म्हणजे अजून शिरा आपला मऊसूत होईल. हे बघा कसं छान असा अगदी कापसासारखा मऊ लुसलुशीत शिरा आपला प्रसादाचा तयार झालेला आहे. आता पुन्हा आपण मिक्स करून झाकण ठेवून द्यायचं आहे आणि एक दोन मिनिटं छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. आता आपला शिरा छान असा मऊसूत दाणेदार जवळजवळ खूप छान तयार झालेला आहे. तोपर्यंत व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा आणि प्रसादाचा शिरा करताना ज्या आपल्या चुका होतात त्या टाळल्या तरी योग्य प्रमाणात कसा शिरा करायचा आणि या महत्त्वाच्या टिप्स वापरून जर तुम्ही शिरा केलास प्रसादाचा तर तुमचा शिरा कधीच बिघडणार नाही आणि एकदम परफेक्ट असा आपण पूजेसाठी ब्राह्मण गुरुजी जसा करतात तसाच आपण घरी तयार करू शकतो. खालपासून तळापासून आपण हा हलवून घेत आहोत. छान असा घरभर वास सुटलेला आहे, तयार झालेला आहे आपला. अगदी किंचितसं मी चमचाभर पाणी घातलेलं आहे, अगदी थोडंसं किंचितसं घातलेलं आहे, जरूर वाटल्यास घाला कारण रवा पण वेगवेगळ्या प्रकारचा असू शकतो. जाड बारीक जर असेल तर त्याला थोडंसं पाण्याचं प्रमाणही कमी जास्त लागू शकतं, पण फार नाही, अगदी चमचाभर पाणी घातलेलं आहे. आणि त्यानंतर मी ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहे. उरलेलं तूप पण सर्व मी घालून घेतलेलं आहे. इतका सुंदर आणि टेस्टी शिरा तयार झालेला आहे आणि सर्व घरात अगदी प्रसादाचा मंगलमय असा छान असं वातावरण तर झालेलंच आहे आणि शिऱ्याचा वास पण छान येतोय. विलायची, केशर, ड्रायफ्रूट्स आणि साजूक तूप याचा असा छान योग्य प्रमाणात झालेला हा प्रसादाचा शिरा कसा वाटला नक्की कमेंटद्वारे मला कळवा आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या महत्त्वाच्या टिप्स वापरून नक्की करून बघा. बघू शकता कसा हा दाणेदार प्रसादाचा शिरा आपला तयार झालेला आहे. आणि आणि शेवटची महत्त्वाची टिप्स म्हणजे प्रसादाचा शिरा बनवताना तुळशीची पानाचा वापर नक्की करा. वरून डाळिंबाची दाणे यांनी सर्व करा. खूप छान आणि मंगलमय भक्तिमय वातावरणात हा आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा.